नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. बंजारा समाजातील समाजोपयोगी कार्य करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या ट्रस्टचे संत गोपाल चैतन्य बापूजी वृंदावनधाम जळगाव यांच्या हस्ते सेवा प्रतिष्ठान ट्रस्ट कार्यालयाचा शुभारंभ कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून महाराजांना बापूजींच्या हस्ते भोग लावण्यात आले. त्यानंतर बापूजी व इतर संत मंडळी यांचं पुष्पहाराने स्वागत करण्यात आले. अखिल भारतीय चैतन्य साधक परिवार समिती नागपूरचे अध्यक्ष रुपे राठोड यांनी संत गोपाल चैतन्य बापू यांचा परिचय करून दिला. प्रास्ताविक डॉक्टर प्रकाश सिंग राठोड यांनी तर रंगराव जाधव यांनी उपस्थितांचे आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सेवा प्रतिष्ठानचे कुणाल जाधव, रंगराव जाधव, सुनील पवार, यशपाल जाधव, लताबाई राठोड, मीराबाई राठोड, अक्षय पवार, रामेश्वर राठोड, गुलाबराव आडे, प्राध्यापक महेश राठोड व खडकी येथील तांडा समितीचे पदाधिकारी प्राध्यापक प्रवीण राठोड, प्राध्यापक मनोज जाधव, खडकी तांडाचे नायक विजय राठोड, खडकी तांड्यातील कारभारी बंजारा नगर तांडा समितीचे अध्यक्ष बन्सी जाधव, हरिश्चंद्र आडे, बाबाराव राठोड, राजूसिंग राठोड, अजित चव्हाण, प्रल्हाद पवार, हॉटेल सारथीचे संचालक निखिल राठोड यांनी परिश्रम घेतले. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी इर्शाद अहमद.
आज बड़ी सौभाग्य की बात है, भगवान की कृपा है सेवालाल महाराज की कि रास्ते चलते चलते, भाई का नाम क्या है भूल गए, प्रकाशी पवार राठौड़, ये आश्रम में आ चुके हैं, ये दीक्षित भी है, तो उनकी।